भाऊ, शरद पवारांनी आज मोठं विधान केलं आहे की अजित पवार आजही आमचे नेते आहेत, काय सांगाल?
हा त्यांच्या पक्षांतर्गतची बाब आहे की कोण कोणाचे नेते आहेत आणि मला तरी असं वाटतं की एकीकडे एकमेकाच्या विरुद्ध सभा घेणे सुरू आहे आणि एकीकडे या ठिकाणी राष्ट्रवादी एक संघ आहे, अशा पद्धतीचे चित्र महाराष्ट्रामध्ये ते निर्माण केलं जात आहे. मला तरी असं वाटतं की याच्या माध्यमातून संजय राऊत यांनी बोध घेण्याची अत्यावश्यक गरज आहे, कारण की पक्ष कसे सांभाळायचे हे जर शिकायचं असेल तर शेजारीच बसणाऱ्या शरद पवारांकडे त्यांनी शिकावं.
तर बावनकुळेंनी दावा केला होता की एक विधान केलं की शरद पवार लोकसभेच्या आधी मोदींचे विचार मानतील.
बावनकुळेंचं ते व्यक्तिगत मत असेल, पण मला तरी असं वाटतं की राष्ट्रवादीच्या दोघंतर्फी होणाऱ्या ज्या वक्तव्यावर जर आपण नजर टाकली तर मला तरी वाटतं की हे एकजुटीने काम झालेलं आहे असा शिक्कामोर्तब जनतेमधून होतो आहे.